उत्तम मोहिते हत्याकांड प्रकरणी पोलीस ॲक्शन मोडवर. गुन्हेगारांची दहशत कमी करण्यासाठी संशयितांची पोलिसांकडून धिंड. सांगलीतील दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांचा 8 जणांनी निर्घृणपणे खून केला. हल्ल्यादरम्यान आलेल्या एका संशयितालाही चाकू लागून त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी पोलिसांनी गणेश मोरे, सतीश लोखंडे, अजय घाटगे आणि योगेश शिंदे यांना अटक केली आहे. गुन्हेगारांची दहशत कमी करण्यासाठी सांगली शहर पोलिसांनी संशयितांना त्यांच्या परिसरात फिरवत धिंड काढली. मोहिते यांच्या खुनात आणखी काही जण संशयित असून त्यांनाही अटक करण्यात आली. आरोपींना पुन्हा पोलीस ठाण्यात आणल्यानंतर उत्तम मोहिते यांचे नातेवाईक आणि संशयितांच्या नातेवाईकांमध्ये पोलीस ठाण्याबाहेर शाब्दिक चकमक व किरकोळ झटापट झाली. Bureau report, Sangli.
Sangli शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 592/25, 103(1), 109(1) व इतर या गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश मोरे, योगेश उर्फ अभिजित शिंदे, सतीश लोखंडे यांची आज तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी गिड्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली घरझडती पंचनामा करण्यात आला व गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.